नमस्कार मंडळी, स्वागत आहे माणदेश प्राईम मध्ये. मंडळी, माणदेश प्राईमच्या माध्यमातून तुम्ही अनेक बातम्या, अनेक मुलाखती, अनेक व्हिडिओ पाहिले, पण आजचा व्हिडिओ हा तुमच्या फायद्याचा आणि तुमच्या कामाचा आहे. तुम्ही काही व्यवसाय करत असाल, नोकरी करत असाल, शेती करत असाल किंवा काही करत असाल तरी सुद्धा हा व्हिडिओ आजची जी माहिती आहे ती तुमच्या फायद्याची माहिती आहे. तर SBDB हे नाव तुम्ही ऐकलं असेल, नसेल ऐकलं तर इथून पुढच्या काळात नक्कीच ऐकताल. SBDB म्हणजे काय आहे आणि ही नेमकी काय प्रोसेस आहे SBDB, हे मी जे सांगतोय की पुढच्या काळात तुम्ही नक्की ऐकणार, तर काय नक्की ऐकणार आहे याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत आहेत सोहमजी शिर्के. तर काय सांगाल सर, खूप खूप स्वागत तुमचं.
नमस्ते. नमस्ते.
SBDBचा टी शर्ट घातलाय तुम्ही, सेल बाय डीडबीड. SBDB काय आहे हे आमच्या प्रेक्षकांना सांगा.
बघा, पाठीमागच्या आपण मला वाटते 2.5-3 महिन्यापूर्वी मी मुलाखत घेतली होती. त्याच्यामध्ये मी तुम्हाला SBDB काहीतरी करतोय, मी जे माझ्या माण खटावच्या जनतेला जी काय मी वचनबद्ध आहे, जे प्रॉमिस केलं होतं, जो वादा केला होता की बाबा मी तुमच्यासाठी काहीतरी करणार आहे, तर त्या माध्यमातून ही कंपनी लॉन्च करतो आपण SBDB. त्याचं नाव आहे सेल बाय डीडबीड. म्हणजे
म्हणजे थोडक्यात एका वाक्यात हे कंपनीचं जर ओळख लोकांना करून द्यायची असेल तर कशी करायची?
म्हणजे एका वाक्यात सांगायचं झालं तर विक्री करा किंवा खरेदी करा आणि तुमच्या मुबोली म्हणजे जी काय तुम्ही बेट लावाल, जे काय तुम्ही प्राइस लावाल त्या हिशोबाने, म्हणजे तुम्हाला कुठली गोष्ट खरेदी करायचं आहे तर कमीत कमी पैशामध्ये कुठली गोष्ट कशी अवेलेबल आहे ते तुम्हाला आपलं ऍप्लिकेशन शोधून देतं. आणि तुम्हाला विकायचं असेल तर कमीत कमी याच्यामध्ये ग्राहकापर्यंत कसं पोचाल आणि तुमचा बिझनेस कसा ग्रोथ कराल, बिझनेसमध्ये पैशाच्या माध्यमातून कशी तुम्ही प्रगती कराल, हे आपण बेसिकली ह्या SBDB application मधून लोकांना प्रोव्हाइड करतो.
तर मंडळी थोडक्यात काय, तर SBDB हे एक ऍप्लिकेशन आहे, जे ऍप्लिकेशन तुम्ही डाउनलोड करून तुम्ही त्या ऍप्लिकेशनवरती तुमचं जे दुकान आहे, तुमचा जो व्यवसाय आहे, तुम्ही प्रवास करताय किंवा इतर अनेक तुम्हाला ह्या गोष्टी अजून समजतील, तर ते तुमचं दुकान तुम्ही त्या ऍप्लिकेशनवर मांडू शकता आणि त्या ऍप्लिकेशनवरनं बरेच लाखो ग्राहक तुमच्या दुकानात खरेदी करू शकतात. तर या संदर्भातली डिटेल आपण माहिती जाणून घेऊया. हे ऍप्लिकेशन नेमकं कसं काम करणार आहे, काय सांगाल याबद्दल?
बघा, हे ऍप्लिकेशन तीन टाईपने काम करतं. आपण एकतर व्यावसायिकांना एक प्लॅटफॉर्म देतोय की तुम्ही तुमचं जसं तिथं जसं mhaswad मध्ये जे काही शॉप्स आहेत, जे काही दुकान आहेत, त्या दुकानदारांना सांगतो की तुम्ही जसं तुमचं प्रॅक्टिकल तिथं दुकान आहे सेम ते फक्त ऑनलाईन टाका. तुमच्या ब्रँडचं नाव, तुमच्याकडे कुठले प्रोडक्ट आहेत, ते प्रोडक्टचे फोटोज, त्याचे प्राइस, तुम्ही डिस्काउंटेड प्राइस, या सगळ्या गोष्टी तुम्ही वन टाइम ते एक वेळा त्याच्यामध्ये टाकायचे आणि दररोज तुम्ही अपडेट करू शकता, रेट डिलीट करू शकता, सगळ्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. सोबत आपण जे डिलिव्हरी बॉईज आहेत, म्हणजे जे आता इथून पुढे डिलिव्हरी करतील किंवा माणसांना नेण्याचं आणण्याचं पिकअप ड्रॉपचं काम करतील प्रवाशांना, तर त्यांना आपण नाव दिलंय SBDB big brother. SBDB big brother हे नक्की काय आहे की आता आपला दुष्काळी भाग आहे, खेड्याचा भाग आहे, इथं एकदा ST गेली की परत येणं जाणं अवघड होते.
बरोबर.
तर मग आपण काय करतोय की बाबा तुम्ही आमच्या ऍप्लिकेशनवरती जा, तुम्हाला कुठं जायचंय ह्याच्यामध्ये तुम्ही प्री बुकिंग पण करू शकता. म्हणजे तुम्हाला 10 वाजता एखाद्या ठिकाणी जायचंय, mhaswadला जायचंय, देवडीला जायचंय, तुम्ही 8 वाजताच बुकिंग टाकून ठेवू शकता की बाबा मला 10 वाजता माझ्या या भाटकी गावातून मला देवडीला जायचंय. तर तुम्हाला आमचा रायडर जो आमचा बिग ब्रदर आहे, त्याला मोठा भाऊ आम्ही लोकांसाठी संबोधतोय की मोठा भाऊ येईल, तुम्हाला 10 वाजता बरोबर तुमच्या घरातून पिकअप करेल आणि जिथं जायचं तिथं ड्रॉप करेल. असं हे SBDB delivery जो आपल्या बिग ब्रदर जो आपण कॉन्सेप्ट काढलाय त्याचा हा येतोय. आणि एवढं जे युवक आहेत किंवा जे ज्यांना पैसे कमवायचे आहेत, आपण त्यांना आपण कंपल्सरी जॉब करा हे बंधनच नाही बिलकुल. तुम्हाला बाबा 2 तास करायचंय 2 तास करा, 4 तास करायचं 4 तास करा, 6 तास करायचं 6 तास करा. तुम्ही ज्या दिशेने जाताय, म्हणजे तुम्ही सपोज ऍप्लिकेशनसाठी नाही, तुम्ही वैयक्तिक कुठे जाताय, बाबा तुम्ही आज ठरवलं की मी इथून मला देवडीला जायचं आहे किंवा इथून मला साताराला जायचं आहे, तुम्ही आमचं ऍप्लिकेशन ओपन करा, त्याच्यामध्ये बघा तुम्ही फक्त तुमचं डेस्टिनेशन टाका की मी आता सातारला जातोय, तर आमचं ऍप्लिकेशन तुम्हाला शोधून देईल की सातारला जाईपर्यंत कुठल्या गावातनं आणि कुठपर्यंत कुठं कुठे डिलिव्हरीज आहेत, म्हणजे पार्सल घ्यायचे तिथे तुम्हाला ड्रॉप करायचे. आणि तुम्ही mhaswadमधून सातारला चाललाय तर जाताना तुम्हाला किती पॅसेंजर, 1-2 पॅसेंजर भेटतायत का, आपण त्याच्यामध्ये टाईप दिले, बाईक दिली, कार दिली, टेम्पो दिलाय, सगळ्यांच्या व्यवसायाच्या हिशोबाने आपण विचार केलाय. तर तुम्ही येता जाता कमाई करू शकता.
येस.
म्हणजे 2 तास 3 तास जेवढा तुम्हाला वेळ आहे तेवढा वेळ द्या. ज्या दिवशी नाही करायचं ना ऑफलाईन जा, ज्या दिवशी करायचं तुम्ही ऑनलाईन या. म्हणजे आपण एवढी सिस्टमॅटिक पद्धत काढली की तुम्हाला येता जाता कमाई करता येईल. जर तुम्ही धुळदेवरून निघाला बाबा देवडीला चाललाय, तुम्ही धुळदेवमध्येच तुम्ही ऍप्लिकेशन ओपन करा आणि तुम्ही बघा की बाबा तुम्हाला जाता जाता किती एखादा 2 डिलिव्हरी आहेत का किंवा एखादा 2 पॅसेंजर सोडायचे आहेत का. तर आपण एवढी सिस्टमॅटिक करतोय जेणेकरून या करण्याच्या पाठीमागे एकच उद्देश आहे की लोकांना येता जाता 4 पैसे भेटले पाहिजेत. जर सपोज इथून mhaswad ते देवडी तुम्हाला 100-150 रुपये भेटत असेल पिकअप ड्रॉपला, किंवा डिलिव्हरी सोडायला 60, 70, 80, 100 रुपये भेटत असेल, तर दिवसाला तुम्ही एखादा योग जर 6 तास 8 तास काम केलं तर त्याला 400-500 रुपये 100% भेटू शकतात. आणि तुम्हाला काय तुमचे काम बघत बघत करायचं आहे, त्यासाठी स्पेशली SBDBचे कुठली जॉईनिंग लेटर साईन नाही करायचं किंवा जॉब म्हणून करायचं नाही. तुम्हाला फ्री माइंडनी तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा जॉब करायचा आहे. यातनं आपण सॉल्व्ह काय करतोय की एकतर जे लोक युवकांना पैशाचा प्रॉब्लेम आहे, शिक्षणासाठी असेल तर तो या माध्यमातून आपलं शिक्षण कंप्लीट करू शकतो. ज्यांच्याकडं ज्या युवकांना रोजगार नाही तर एक रोजगाराचं माध्यम तयार होईल. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जी आपल्या खेड्यामध्ये येण्या जाण्याचा जो प्रॉब्लेम आहे हा पूर्णतः सॉल्व्ह करायचा प्रयत्न आपण यातनं करतोय. ST एक वेळा टायमिंगला एक टाइम हुकलं ST की परत 2-3 तास वाट बघावं लागते, काही गावांना तर STच नाही. तर हे प्रॉब्लेम आपण सगळं बघून या गोष्टी आपण सगळ्या सॉल्व्ह करतो.
म्हणजे उद्योजकांसाठी कोणतं ऍप्लिकेशन आहे?
उद्योजकासाठी SBDB business म्हणून ऍप्लिकेशन आहे.
बिझनेस आणि डिलिव्हरीसाठी प्रवासी
डिलिव्हरीसाठी SBDB delivery किंवा SBDB big brother.
प्रवासी Big brother.
हा,
आणि 3 कॅटेगरी आहेत. तिसरी कॅटेगरी कोण?
तिसरी कस्टमरसाठी ऍप्लिकेशन आहे. म्हणजे त्या दोघांचं इंटरफेस कस्टमर ऍप्लिकेशनला असतं. ते कस्टमरनी त्याच्यामध्ये तुम्हाला काय पाहिजे, वस्तू खरेदी करायच्या आहेत, तुम्हाला पिकअप ड्रॉप पाहिजे, ह्या सगळ्या फॅसिलिटी त्याच्यावरती आहे. आणि बिझनेस ऍप्लिकेशनमध्ये व्यावसायिकांनी आपापले व्यवसाय टाकायचे. तुम्हाला मी प्रॅक्टिकल दाखवतो. हे बघा, हे आपलं SBDBचं बिझनेस ऍप्लिकेशन आहे. याच्यामध्ये तुम्ही आपल्या मानखाटामध्ये जेवढे व्यवसाय करतात लोक, सगळेचे सगळे व्यवसाय त्याच्यामध्ये, म्हणजे ॲग्रिकल्चर असू द्या किंवा तुम्ही कन्स्ट्रक्शन मटेरियल असेल किंवा इलेक्ट्रिशियन असेल, इलेक्ट्रिक माल सप्लाय करत असाल, तुम्ही भाजी विकत असाल, तुम्ही फूड डिलिव्हरी हॉटेल्स असतील तुमचे, म्हणजे टोटल व्यवसाय याच्यामध्ये आपण कॅप्चर केलेत. आणि तुम्हाला त्यांना फक्त जाऊन रजिस्ट्रेशन करायचं आणि तुमचं जे काय मटेरियल आहे त्याच्यामध्ये टाकायचं आहे. ते पण तुम्हाला मी दाखवतो एक मिनिट.
प्रोसेस आता सगळे आपण याविषयी आपण व्हिडिओ बनवणार आहे या सगळ्या प्रोसेसचा, परंतु तुम्ही SBDB हे समजून घ्या की दुकानदाराने आपला माल दुकानात भरायचा आहे आणि ते दुकान डिजिटल करायचं आहे. SBDB ॲप्लिकेशनवरती हा सगळं दुकान तयार करायचं आहे आणि त्यानंतर ग्राहकांनी SBDB application download करून तो जो माल आहे, दुकानातला माल आहे, ज्या दुकानदाराने त्या SBDB ॲप्लिकेशनवर भरलाय तो आपण ते बघू शकतो आणि खरेदी करू शकतो. आणि तिसरी गोष्ट म्हणजे आपण जे ते डिलिव्हरी जे करतात ते सुद्धा आपण ते काम करू शकतो आणि पैसे मिळवू शकतो.
बरोबर.
आणि प्रवासी हा एक सर्वात चांगला त्यांनी पर्याय दिलेला आहे, एक चांगली संकल्पना त्यांची आहे. ही जी सगळी प्रोसेस आहे ही सगळी तुम्हाला बघायला भेटेल. ह्याविषयी आपण सविस्तर व्हिडिओ तयार करणार आहे. काय सांगचाल, हे जे SBDB हे ऍप्लिकेशन तुम्ही तयार केले, साधारण कोणकोणते उद्योग असतील, म्हणजे सगळेच उद्योग आहेत, म्हणजे आपल्या भागामध्ये कुठले म्हणजे कशावर जास्त फोकस केलाय तुम्ही?
टोटल त्याच्यामध्ये आपल्या भागामध्ये माझा एकच फोकस आहे, कुठलाही युवक, कुठलाही व्यावसायिक जो काय बिझनेस करतोय त्याला प्रमोट कसं करायचं, त्याला चालना कशी भेटेल, त्याला जो काही दिवसाला 5,000 धंदा करत असेल त्याला 10,000 धंद्यापर्यंत कसं घेऊन जायचं. आणि सोबतच आपण ग्राहकांचा विचार करतो की त्या ग्राहकाला कमीत कमी पैशामध्ये बेस्ट क्वालिटीचं मटेरियल कसं भेटेल, हे सगळं आपण करतोय. आणि जी खेड्यामध्ये जी पद्धत चालते, लोक बोलतात की बाबा आमच्याकडे उधारी सिस्टम चालते, तर आम्ही त्याच्यासाठी सुद्धा पर्याय काढलाय. तुम्ही एकतर ऑनलाईन पेमेंट करू शकता UPI through किंवा कॅश ऑन डिलिव्हरी सुद्धा असेल. आणि तिसरा ऑप्शन म्हणजे क्रेडिट विथ वेंडर, म्हणजे ज्या दुकानदारासोबत तुमचं उधारी चालते त्या दुकानदाराला सुद्धा तुम्ही त्याच्याकडून उधार माल घेऊ शकता ऍप्लिकेशनच्या माध्यमातून. त्यामुळे महिलांना घर बसल्या सगळं सामान भेटू शकतं. शेतकऱ्यांना अगदी शेताच्या बांधापर्यंत तुम्हाला कुठलंही मटेरियल पाहिजे, युरिया पाहिजे, किंवा फवारणीचं औषध पाहिजे किंवा काही असू दे, XYZ गोष्ट तुम्हाला अगदी तुमच्या बांधापर्यंत भेटणार आहे. आणि ह्या सगळ्या शेवटी कसं आहे, आपल्या मानखटावच्या असल्या अशा दुष्काळी भागामध्ये काहीतरी व्यवसायाला चालना भेटली पाहिजे.
बरोबर.
नाहीतर लोक काय करतायत, अण्णासाहेब पाटीलचं कर्ज काढतायत, इतर महामंडळाचं कर्ज काढतायत आणि व्यवसाय टाकतायत, पण ते व्यवसाय चालवायला जमत नाही. अशा कितीतरी महिला आहे मानखटावमध्ये की त्यांच्याकडे कला आहेत, त्यांच्याकडे भरपूर साऱ्या गोष्टी बनवण्याच्या क्षमता आहे, बट तिने विकायचं कुठं? आणि जर सपोज बनवलं तर त्याला पिकअप ड्रॉप कसा भेटेल, लोक घेऊन जातील कसं? तर ह्या सगळ्या प्रॉब्लेमचा आपण एक सोल्युशन म्हणजे SBDB काढले, जेणेकरून ती माझ्या मानखटावची महिला घर बसल्या अगदी पुन्हा मुंबईपर्यंत सगळ्या गोष्टी विकू शकेल. ह्या आपण गोष्टी करतोय. लोकल तर करेलच, पण अगदी मुंबई पुणे सगळ्या शहरापर्यंत आपलं डिलिव्हरी सिस्टम असणार आहे.
आता SBDB हे ॲप्लिकेशन जवळजवळ आपण समजून घेतलं. अजूनही खूप प्रोसेस आहेत, आपण सविस्तर व्हिडिओ करणार आहे, त्यामध्ये आपण समजून घेणार आहे. परंतु सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा यामध्ये येतो की सिक्युरिटी. या ॲप्लिकेशनमध्ये सिक्युरिटीचं काय ऑप्शन आहे आणि तुम्ही काय त्याबद्दल सेवा दिली?
बघा, सिक्युरिटी म्हणजे ग्राहक म्हणजे जे व्यावसायिक आहेत त्यांना ही सिक्युरिटी पाहिजे असेल पैशाची. बाबा तुमचा माल विकला गेला तर पैसे कधी जमा होतील, तुमचा माल बुक झाल्या झाल्या तुमच्या अकाउंटला पैसे जमा होणार आहे. त्यामुळे ते सिक्युरिटी आहे की बाबा तुम्ही फक्त सामान पॅक करायचं आहे. राहिला प्रश्न जे काही आमचे बिग ब्रदर आहेत, जे भाऊ आहेत, मोठे भाऊ म्हणून जे नेण्या आणण्याचं काम करणार, सामान असू द्या माणसांना असू द्या, तर त्याला आपण प्रॉपर त्यांचं रजिस्ट्रेशन करून घेतोय. त्याचं आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल, जी गाडी कुठली असेल त्याचं पूर्ण लायसन्स असतील, जे काय RC book असेल, त्याचं वैयक्तिक स्वतःचं ड्रायव्हिंग लायसन्स असेल, हे तर घेतोच घेतोय. सोबत आपण ज्या वेळेस तो आपला बिग ब्रदर किंवा मोठा भाऊ माणस एखाद्या महिलेला किंवा एखाद्या माणसाला घ्यायला जातोय किंवा डिलिव्हरी पिकअप करायला जातोय, त्यावेळेस तिथं त्याला आणखी प्रोसीड करायचं की स्वतः सेल्फी काढायचं, त्याच्यानंतर गाडीच्या नंबर प्लेटचा फोटो टाकायचा आहे. आम्ही आपली सिस्टम ती कन्फर्म करते की बाबा हाच माणूस आहे का नाही, हीच गाडी आहे का जी रजिस्टर्ड केली, आणि then ती पिकअपला OTP पाठवते आपलं ऍप्लिकेशन, आणि तो मग तिथून पिकअप करू शकतो. आणि जिथं ड्रॉप करेल तिथं सुद्धा त्याला सेम प्रोसेस करायचंय, परत एक वेळा सेल्फी काढायचे, परत एक वेळा गाडीचा नंबरचा फोटो काढून व्हेरीफाय करून घ्यायचंय. एवढी आपण टाईट सिक्युरिटी देतोय. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये बरेच सारे फीचर्स येणार आहेत की बाबा आपला रायडर किती स्पीडने गाडी चालवतोय, कुठं वळणावरती काय चुकीच्या गोष्टी तर नाही करत. जर सपोज एखाद्या आपल्या बिग ब्रदर किंवा आपल्या रायडरनी जर चुकीचं वर्तन केलं एखाद्या महिलेसोबत, तर इन्स्टंट त्याच्यामध्ये कॉल सिस्टम आहे कस्टमरला की इन्स्टंट त्याच्याबद्दल तक्रार करू शकता आणि आपली टीम असणार की जाऊन पटकन त्याला त्या ज्या ग्राहक असेल त्याला आपण सर्व्हिस प्रोव्हाइड करणार. त्यामुळे कुठं फ्रॉड व्हायचा विषय नाही, सगळी सिस्टम आपण एकदम परफेक्ट करतोय.
तर मंडळी, जाणून घेतलं आपण SBDB या ऍप्लिकेशन विषयी. लवकरच याचं लॉन्चिंग होणार आहे. हे लॉन्चिंग कधी आणि कुठं होणार आहे, काय सांगाल याबद्दल?
बघा, 30 मे 2025 रोजी आपण ऍप्लिकेशनचं लॉन्चिंग करतोय आणि ऍप्लिकेशनचं लॉन्चिंग mhaswad येथे होणार आहे आणि भव्य दिव्य ऍप्लिकेशन लॉन्चिंग होणार आहे. याच्यामध्ये आपण लावणी सम्राज्ञी पण बोलवतोय. त्याच्यानंतर मी ज्यांना माझं दैवत मानतो मनोज जरांगे पाटील साहेब, त्यांना पण आपण बोलवले. त्याच्यानंतर इथले आपले मंत्री महोदय आहेत गोरे साहेब, त्यांना पण आपण बोलवणार आहे. इथले जे राजकीय जे आपले जे मानखटावचे नेते आहेत त्यांना पण आपण बोलवणार आहे. शंभू राजे देसाईंना पण अप्रोच केले आपण. शहाजीबापू पाटील येतील. आणखी बिझनेस मध्ये आपल्या मानखटामध्ये बिझनेसला ग्रोथ कशी होईल, युवकांना रोजगारामध्ये चान्स कसा भेटेल, असे उद्योजक पण आपण बोलवतोय. एकंदरीत आपण हे मानखटावचा एक बोलतात ना विकासाचं मॉडेल आहे, त्या हिशोबानेच आपण काम करतोय. आपण सर्वांना सोबत घेऊन काम करायचं. इथं राजकीय हे काय पार्टच नाही, हे आपल्या मानखटावच्या मुलांच्या, इथल्या व्यावसायिकांच्या, इथल्या महिलांच्या भविष्याचा काहीतरी प्रश्न आपण मार्गी लावतोय, म्हणून आपण सगळ्यांना सोबत घेऊन हा कॉन्सेप्ट आपण 30 मेला खूप मोठ्या दिमाखामध्ये लॉन्च करतोय. दिमाखामध्ये लॉन्च करणं इन the sense काय की लोकांना एकत्र करून ते ऍटलिस्ट गोष्ट कन्वे झाली पाहिजे की नक्की काय करतोय तुमच्यासाठी. आणि 100% ही गोष्ट फायद्याची आहे, कारण घर बसल्या महिलांना काहीतरी व्यवसाय करण्याची चालना भेटेल. जो व्यावसायिक ऑलरेडी व्यवसायामध्ये त्याला आणखी चार पैसे एक्स्ट्रा कसे भेटतील ह्याच्यामध्ये चालना भेटेल. आणि ज्या डिलिव्हरीच्या आणि पॅसेंजर पिकअप ड्रॉपच्या माध्यमातून भरपूर सारा व्यवसाय म्हणजे लोकांना पैशाचा सोर्स काहीतरी उभा राहील. कारण आता पेट्रोल 105 रुपये प्लस आहे.
बरोबर.
हा, तर येण्या जाण्याचा खर्च तर निघाला पाहिजे. माझा एखादा विद्यार्थी असेल, कॉलेजमध्ये जाणार असेल विद्यार्थी, त्याला शिक्षणामध्ये जे काही 2, 4, 10 हजार, 50,000 भरावं लागतं, त्याचं कुठंतरी यातनं काही ना काहीतरी हातभार लागेल. म्हणजे आपण एकंदरीत सगळ्यांचा विचार करून गोष्टी डिझाईन केलेत की जेणेकरून माझ्या व्यवसायाला फायदा होईल, माझ्या महिला भगिनीला फायदा होईल, माझ्या विद्यार्थ्याला फायदा होईल, जे बेरोजगार युवक आहे त्याला काहीतरी व्यवसाय भेटेल, त्याला काहीतरी मार्ग भेटेल कमाईचा. या माध्यमातून आपण पूर्ण चांगली प्रोसेस आणि पहिल्यांदा माण खटावमध्ये आपण करतोय. आणि अशी प्रोसेस मी तुम्हाला सांगतो, या अशा ऍप्लिकेशनचा कॉन्सेप्ट अख्ख्या भारतामध्ये कुठल्याच खेड्यामध्ये नाही, शहरामध्ये असेल पण खेड्यामध्ये.
बरं.
आणि ऍक्च्युली जर तुम्ही बघितलं तर शहरामध्ये दळणवळणच्या 100 गोष्टी आहेत. मेट्रो आहे तिथं, ट्रेन आहे तिथं, टेम्पो आहे, टॅक्सी आहे, ऑटो आहे, सगळंच आहे. आणि तिथं डिस्टन्स लॉंग पण नाही, थोडं थोडं लोकांना जावं लागतं. आणि आपल्या इथं प्रॉब्लेम काय की बाबा mhaswad ते मोगराला पकडलं तर किती मोठं डिस्टन्स, 50 किलोमीटरची रेंज कव्हर करावं लागते. तर इथं लोकांना ऍक्च्युअल प्रॉब्लेम आहेत, इथं प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला पाहिजे. बघायला गेलं तर इथं लोकांना आर्थिकदृष्ट्या कसं पैसे आणायचे हे प्रॉब्लेम्स आहेत, तर त्याला कसं सक्षम करता येईल हे आपण प्रयत्न करतोय. आणि व्यवसाय जे मुलं व्यवसायामध्ये यायची इच्छा पण त्यांना विकायचं कसं हे माहित नाही, तर त्यांना आपण ती माध्यम उभा करून देतो की तू काय, तू फक्त त्याच्यावरती तुझं दुकान टाक आणि लोक ऑर्डर तुला करतील, तुला फक्त पॅकेज करून ठेवायचं आहे. आपलं घरून पिकअप असणार आहे ते ज्यांनी डिलिव्हरी ज्यांनी मागवले त्या कस्टमरपर्यंत आपण त्यांना ड्रॉप देतो. एवढं आपण सगळं एकत्र करून त्याला कॉन्सेप्ट चांगला डिझाईन केला.
तर मंडळी, बघितलं आपण SBDB हे ॲप्लिकेशन भारतातलं पहिलं असं ॲप्लिकेशन आहे जे ग्रामीण भागामध्ये जे व्यावसायिक आहे, जे शेतकरी आहेत, सगळ्याच प्रकारच्या लोकांना कनेक्ट करण्याचं आणि त्यांचा फायदा करून देण्याचं काम करत आहे.
आणि एक जाता जाता तुम्हाला सांगायचं राहिलं, शेतकरी बांधव आहे. आता शेतकरी बांधव व्यापाऱ्याला मोठ्या प्रमाणावरती म्हणजे बल्कमध्ये माल वगैरे देतात, पण तेच जर तुम्हाला 20-20 किलोचे, 10-10 किलोचे पॅकेट दिवसाला म्हणजे महिन्याभरामध्ये 50, 60, 100, 200 पर्यंत जर क्वांटिटी येईल तर रिटेलमध्ये रेट असतो. तर तुमचं बोलतात ना मालाची क्वालिटी पण डायरेक्ट ग्राहकापर्यंत जाईल आणि तुम्हाला त्यातनं 4 पैसे एक्स्ट्रा कमवता येतील. आणि सोबतच आपण ऍप्लिकेशनवरती पूर्ण इंडियातनं बल्क बायर सुद्धा आपण आणून देतोय, जेणेकरून एखाद्याला पूर्ण डाळिंबीची बाग असेल, एखाद्याला पूर्ण जे काही आपण धान्य पिकवले तर ते डायरेक्ट तुम्हाला त्या व्यापाऱ्याला सुद्धा विकता येईल. एवढे आपण सगळे फॅसिलिटी आणून देणार आहे, जेणेकरून माझ्या इथल्या दुष्काळी भागातल्या शेतकऱ्याचा कसा फायदा होईल हे सुद्धा मी त्याच्यामध्ये पूर्ण करतोय. आणि हळूहळू आता ही तरी गोष्ट मला पहिल्यांदा लॉन्च करू दे, मग हळूहळू काहीच काम आता आपण पूर्ण यात वाहून घेतलंय या कामामध्ये. त्यामुळं शेतकऱ्याचा असेल, विद्यार्थी असेल, महिलांचा असेल, सगळ्यांचा फायदा कसा होईल, 4 पैसे त्यांच्या घरात कसे येतील कुठल्याही माध्यमातून, हे माझा प्रयत्न आहे आणि प्रामाणिक मी प्रयत्न करतोय. बोलल्याप्रमाणे मी तुम्हाला सांगितलं, मी वचनबद्ध आहे, तर त्या हिशोबाने तुम्हाला आता ऍप्लिकेशन पूर्ण आता मार्केटमध्ये येणार आहेत. आता 30 तारखेला पूर्ण ऍप्लिकेशन लॉन्च होतील. आता उद्यापासून किंवा परवापासून जे वेंडर्स आहेत, जे बिझनेसवाले लोक आहेत, दुकानदार आहेत, त्यांचं रजिस्ट्रेशन चालू होणार आहे. ते ऍप्लिकेशन बाहेर आले, त्यांचं एक रजिस्ट्रेशन त्यांना 15 दिवस पूर्ण डेटा फिडिंगसाठी आपण देणार आहे. आणि डिलिव्हरी बॉयचं पण आता ऍप्लिकेशन येईल, त्या ज्यांना ज्यांना रजिस्ट्रेशन करायचं ते रजिस्ट्रेशन करतील, काही ते कुठे यायची गरज नाही, ऑनलाईन घरी बसूनच करायचं, काही प्रॉब्लेम नाही. आणि एक वेळा ते झालं नाही की 30 तारखेला कस्टमरच्या हातामध्ये ऍप्लिकेशन असणार आहे. आणि इथे मला अशी अपेक्षा आहे की इथे एक चांगलं दळणवळणाचं काहीतरी माध्यम उभं राहील. आणि इथले जे आपले काय mhaswadच्या स्टँडवरती बघत असाल, जे गाड्या लाईनी लावून नाक्यावरती बसलेले असतात ड्रायव्हर लोक, त्यांना सुद्धा फायदा होणार आहे.
नक्कीच. बरोबर.
एखाद्या हेवी गोष्टीचं हा न वडाप नाही, ज्या गाड्या ट्रान्सपोर्टरच्या उभ्या आहेत त्यांना सुद्धा फायदा होणार आहे.
म्हणजे आपण त्याला वडाप म्हणतो. अच्छा, हां.
आणि वडाप म्हणजे ज्या ऑटोज आहेत त्यांना सुद्धा फायदा होणार आहे. त्यांनी सुद्धा ऍप्लिकेशन डाउनलोड केलं तर त्यांना सुद्धा कॉल जाणार की मला पिकअप ड्रॉप आहे, तुम्ही डायरेक्ट पिकअप ड्रॉप करायचं आहे. म्हणजे व्यवसाय जे करतात त्यांना सुद्धा त्याच्यामध्ये आणखी कसा फायदा होईल हे आपण हे करून देतोय.
नक्कीच. खरं तर या अगोदर म्हणजे ज्यावेळेस विधानसभेची निवडणूक होती आणि त्या अगोदर सुद्धा सोहमजी शिर्के यांनी एक माण खटावच्या विकासाचं म्हणजे ध्येय ठेवून काम करण्यास सुरुवात केली आणि त्यांनी निवडणूक सुद्धा लढवलेली होती आणि त्यामध्ये त्यांनी आश्वासन दिलं होतं की माण खटावच्या विकासासाठी मला काहीतरी मोठं करायचं आणि ते हे खरोखर मोठं काम आहे. भारतातलं पहिलं असं ॲप्लिकेशन आहे जे ग्रामीण भागातील व्यावसायिकांना म्हणजे सगळ्याच लोकांना, सगळ्या क्षेत्रातील लोकांना, लोकांच्या फायद्याचं हे ॲप्लिकेशन त्यांनी बनवले. लवकरच हे ॲप्लिकेशन लॉन्च होतंय. अभिमान ह्या गोष्टीचा वाटतो की माण देशातील आपल्या दुष्काळी भागातील या युवकाने स्वतः हे ऍप्लिकेशन बनवले आणि हे ऍप्लिकेशन भारतातलं पहिलं ऍप्लिकेशन आहे. ही संकल्पना एकदा तुम्हाला समजली तर खरंच खूप छान संकल्पना आणि सगळ्यांच्या फायद्याची संकल्पना आहे. नक्कीच हे ऍप्लिकेशन तुम्ही डाउनलोड करा. आता 30 तारखेनंतर तुमच्या भेटीला ते ऍप्लिकेशन येणार आहे. खूप चांगला तुम्हाला रिस्पॉन्स भेटेल असं वैयक्तिक मला वाटतं, कारण मला संपूर्ण ही संकल्पना समजलेली आहे. तर खूप खूप तुम्हाला शुभेच्छा पुढील वाटचालीसाठी.
धन्यवाद.
धन्यवाद. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.
जय शिवराय.